बोला मित्रांनो, काय चाललंय काय नाही. लाईक करा. हे बघा, आपण पाणी न्यायला आलेलो आहे, पाणी प्यायचं आहे. बोला मित्रांनो, शुभ सकाळ. प्याला का चहा? Good morning. Ramkrishna Hari Yogesh, धन्यवाद धन्यवाद भाऊ, धन्यवाद. लाईक करा, कमेंट करा. चहा पेला का भाऊ तुम्ही? बोला, चहा पाणी झाली का तुमची? आम्ही आलेलो आहे. हे बघा, आपल्याला पाणी न्यायचं आहे विहिरीहून घरी. बोला, काय चाललं काय नाही. लाईक करा. हे बघा टप इथे. बोला मित्रांनो. शुभ सकाळ सगळ्यांना. चहा चहा पेला का? चहा पाणी झाली का? गुड मॉर्निंग सगळ्यांना. बघा, आपण पाणी न्यायला आलेलो आहे मित्रांनो. काय चाललं काय नाही. शुभ सकाळ सगळ्यांना. बोला, चहा पाणी झाली का? कमेंट करा, लाईक करा सर्वांनी. बोला, काय चाललं काय नाही मित्रांनो. चहा पाणी झाली का सगळ्यांची?
बोला. रामकृष्ण हरी योगेश, धन्यवाद धन्यवाद भाऊ. बोला, लाईक करा सर्वांनी, कमेंट करा, काय चाललं काय नाही. बघा, आम्ही पाणी न्यायला आलेलो आहे मित्रांनो. बोला, सर्वांनी कमेंट करत राहा, लाईक करत राहा. काय चाललं काय नाही सांगा. चहा पाणी झाली का सगळ्यांची मित्रांनो? बोला, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला. शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो. चहा पाणी झाली का सगळ्यांची? काय चालले काम तुमचे? नाश्ता वगैरे झाला का? बोला. बोला मित्रांनो, कमेंट करा, लाईक करा. काय चाललं काय नाही सांगा. चहा पाणी झाली का? शुभ सकाळ सगळ्यांना. बोला मित्रांनो. काय चाललं काय नाही? चहा पाणी झाली सगळ्यांची? लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. काय चाललं सांगा. चहा पाणी झाली का? शुभ सकाळ सगळ्यांना. बोला मित्रांनो. वरती 7 नंबर आलेले. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. 2 लाईक आलेले. बोला मित्रांनो. शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला.
बोला. शेतकऱ्या संग दोन शब्द बोला, गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो. बोला, काय चाललं मग बाकी? चहा पाणी झाली का?